श्रोते हो, आज ऐकूया सोनाली सुळे लिखित ढोल पथक आणि ती. सणसणीत लाथ हाणली त्याने तिच्या पोटात. ती भेलकांडली, जीवघेणी कळ उठली. कशीबशी उठली ती. सारी रात्र अशीच तळमळत काढली. सकाळ झाली तसे मनाचे तुकडे आणि दुखणारे शरीर घेऊन कामाला लागली. एक यंत्र बनून गेली होती ती. सहन करायचं फक्त. कधीकधी तोंडातून शब्द निघाला तर अधिकचा मार ठरलेला. त्याला हवी असायची फक्त दारू. आणि तिनेच कमवायचं, राबायचं, घर चालवायचं, घरकामही करायचं. त्याची नोकर बनून सेवा करायची. त्याची प्रत्येक अवास्तव अपेक्षा पूर्ण करायची. 6 महिने झाले होते फक्त लग्नाला. नोकरी करणारा, शहरात राहणारा नवरा मिळाला म्हणून लगेच होकार दिला तिने. पण महिनाभरात सारं चित्र पालटलं. त्याचं खरं रूप दिसू लागलं. फसवणूक झाली हे कळायला वेळ नाही लागला तिला. परतीचा रस्ताही बंद होता. माहेरी कुणीच नव्हतं. पळून जाणं किंवा सहन करणं दोनच पर्याय होते. पहिल्यांदा तो दारू पिऊन आला तेव्हा कडाक्याचं भांडण झालं. रात्रभर रडत राहिली. सकाळी हिच्याकडे न पाहताच तो बाहेर पडला. शेजारीण चहा चपाती घेऊन आली. तिसरं लग्न आहे हे त्याचं, बोलता बोलता शेजारणीने सांगितले. तिला धक्काच बसला. पहिल्या बायकोने जाळून घेतलं, दुसरी पळून गेली, तू तिसरी. तिला रडू फुटलं. असं रडून काय होणार? लढायला शिक. मी जिथे काम करते तिथे लावून घेते तुला. बोलू का मॅनेजरशी सांग. तिने लगेच हो म्हटलं. त्यालाही बरंच होतं. फुकट पैसा मिळतोय, नाही कशाला म्हणणार. कष्ट दुपटीने वाढले होते तिचे. पण जगायला कारण सापडलं होतं. तो सुधारणार नव्हताच आणि तिलाही जायला ठिकाण नव्हतं. घुसमट होत होती. मन मारून जगू म्हटलं तरी त्यानं केलेला अपमान, खाल्लेला मार आठवून तिच्या जीवाचा संताप होत असे. एकदा कामावरून निघताना तिला ढोल ताशे ऐकू आले. मग रोजच ऐकू येऊ लागले. तिनं त्याबद्दल शेजारणीला विचारलं. हे होय, अगं गणपती जवळ आलेत ना, ढोल ताशा पथकात प्रॅक्टिस सुरू असते रोज. तिला नवल वाटलं. कोण कोण असतं तिकडे? कुणीही जाऊ शकतं, अगदी तू सुद्धा. तिचे डोळे विस्फारले. खरंच? खोटं का सांगू? अगं आउटलेट असतं ते. कामाचा ताण, घरचा ताण सगळं विसरून मस्त ढोल वाजवतात, छान वाटतं. दुसऱ्याच दिवशी तिनं ढोल ताशा पथकात नाव नोंदवलं. सकाळी जास्तीचा स्वयंपाक करून घेत असे ती. तो संध्याकाळी बराच उशिरा येई, ते पण तर्र होऊन. कामावरून परस्पर पथकात जाई ती.
दम असला पाहिजे ताई वाजवण्यात, जोर लावून वाजव, शिकवणारा तिला म्हणत असे. ती आणखी मनापासून वाजवण्याचा प्रयत्न करत असे. त्या दिवशी ढोल वाजवता वाजवता वेळ कसा निघून गेला तिला कळलंच नाही. घरी जायला उशीरच झाला होता. नेमका तो तिच्या आधी घरी पोचला. आधीच प्यायलेला, त्यातून ही उशिरा पोचली. त्यानं पट्टा काढला, तिच्या अंगावर उगारला. तिनं हिम्मत करून तो वरच्यावर झेलला. त्याच पट्ट्याने त्याला झोडपून काढला, उचलला आणि कॉलर धरून फरफटत पोलीस स्टेशनला नेला. सगळी वस्ती बघतच राहिली. पोलिसांनी त्याला लॉकअपमध्ये टाकलं. आज तिला वाजवताना बघून सगळे थक्क झाले होते. इतक्या दिवसात साचलेला राग, तडफड सगळी बोटातून बाहेर पडत होती. शिकवणारा दादा तिच्याकडे बघतच राहिला. श्रोते हो, कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.